नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Lok Sabha निवडणूक टप्प्यात आली आहे, तर विधानसभेला अवधी आहे. सांगलीतून भाजपचे संभाव्य उमेदवार आणि विद्यमान खासदार संजय काका पाटील यांच्या कार्यपद्धतीबद्दल पक्षांतर्गत आणि मतदारसंघातून नाराजीचा सूर उमटत आहे. तर विधानसभा मतदारसंघात भाजपचे विद्यमान आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्यासमोर काँग्रेसचे तगडे आव्हान उभे आहे. यामुळे सांगली विधानसभा आणि लोकसभा मतदारसंघ सलग तिसऱ्यांदा जिंकण्यासाठी भाजपच्या उमेदवारीत फेरबदल होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. लोकसभेला काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील यांची उमेदवारी निश्चित मानली जात आहे. तर विधानसभेसाठी शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी 5 वर्ष बांधणी केली आहे. गतवेळी इथे भाजपच्या विजयाला वंचितच्या उमेदवारीचा आधार मिळाला, तर सांगली विधानसभेची जागा थोडक्यात बचावली. संजय काकांच्या मतांपेक्षा विरोधातील दोघांच्या मतांची बेरीज 1.5 लाखांपर्यंत जास्त आहे. मतांची बेरीज वजाबाकी, मतदारसंघातील प्रश्नांकडे दुर्लक्षावरून होणारी टीका, पक्षांतर्गत नेत्यांशी बेबनाव या मुद्द्यांच्या आधारे संजय काकांची उमेदवारी धोक्यात असल्याची चर्चा आहे. त्यांच्या बदली पक्षाचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख, शहर जिल्हाध्यक्ष दीपक बाबा शिंदे म्हैसाळकर किंवा आमदार सुधीरदादा गाडगीळ यांची नावे उमेदवारीसाठी चर्चेत आहेत. सांगली विधानसभेसाठी सुधीरदादा गाडगीळ यांची उमेदवारी निश्चित असल्याचे भाजप पदाधिकाऱ्यांकडून सांगितले जात आहे. मात्र त्यांना लोकसभेची उमेदवारी दिल्यास विधानसभेला उमेदवार बदलावा लागेल. सांगलीतून भाजपसाठी युवा नेते पृथ्वीराज पवार यांचेही नाव चर्चेत आहे. मात्र असे असले तरी लोकसभेला संजय काका पाटील हेच भाजपचे प्रबळ उमेदवार ठरतील. तर सांगलीत काँग्रेसचे आव्हान रोखण्यासाठी आमदार गाडगीळ यांनी केलेल्या विकास कामांच्या आधारे निवडणुकीला सामोरे जाता येईल, असाही सूर भाजपच्या वर्तुळातून उमटत आहे. उमेदवारी धोक्यात असल्याची चर्चा असली तरी खासदार पाटील यांनी त्याकडे दुर्लक्ष करून लोकसभेची मोर्चेबंदी सुरू ठेवली आहे. विधानसभा मतदारसंघातही आमदार गाडगीळांचे त्यांच्या कार्यपद्धतीनुसार काम सुरू आहे. मात्र राजकीय वर्तुळातील उमेदवारी बदलाच्या चर्चामुळे लोकसभा आणि वर्षभराच्या कालावधीत होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत सांगलीत भाजपचा उमेदवार कोण असणार याबाबत अनिश्चितता व संभ्रम निर्माण होत आहे. Jagdish Dhulubulu, 7 Star News, Sangli.